निकाल आज आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानिमित्तानं सांगली लोकसभेची निवडणूक ही अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मिळणारं हे मताधिक्य हे सर्वसामान्य जनतेचं मताधिक्य आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं केंद्रातल्या मोदी सरकार आणि राज्यातले ईडीचं सरकार यांना सर्वसामान्य जनतेनं या निमित्तानं जो दिलेला कौल आहे तो या ठिकाणी ज्या पद्धतीनं केंद्रीय यंत्रणेचा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी दबाव तंत्र वापर केला, पण जी सर्वसामान्य जनतेच्या हातात असणारं मतदान हे आज सर्वसामान्य जनतेच्या मागं आहे, हे आज आणखीन एकदा या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेलं आहे.
जिल्ह्यातील सर्व तालुक्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये लीड आहे, याचं काय म्हणजे गमक आहे?
नाही, ज्या पद्धतीनं.